नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास द्रुतगती महामार्गालगतच्या मोकळ्या जागेत पोलिसांनी केलेल्या कारवाईत 5,25,000 रुपये किमतीचे गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता गुळमिश्रित कच्चे रसायन मिळून आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला आरोपी ही 5,25,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता 15,000 लिटर गुळ मिश्रित कच्चे रसायन भिजत घातले असताना मिळून आली. परंतु पोलिसांची चाहूल लागताच झुडपाच्या आडोसा घेऊन महिला आरोपी पळून गेली आहे म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई दिलीप राठोड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी हे गुळमिश्रित कच्चे रसायन नष्ट केले आहे. पोलीस हवालदार माने पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.